मित्रांनो, आदर्श महाराष्ट्र न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक आगळी वेगळी बातमी घेणार आहोत. अहमदपूर तालुक्यामध्ये, अर्थात हे लातूर जिल्ह्यामधलं गाव आहे, तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये आज एक आगळा वेगळा आदर्श आपल्याला बघायला मिळाला. सानवी मंगल कार्यालयामध्ये कुमकुम तिलकाचा कार्यक्रम वाघमारे परिवार आणि कारामुंगीकर परिवाराच्या वतीनं संपन्न झालाय. या परिवाराने एक आदर्श घालून दिलाय की नेमकं लग्नामध्ये काय ठरलं गेलं, लग्नामध्ये काय घडामोडी झाल्या. एक आगळी वेगळी बातमी आज महाराष्ट्रासाठी आपण दाखवून देणार आहोत. मित्रांनो, आमच्याकडे सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक अशा वेगवेगळ्या परंपरा आहेत, परंतु या परंपरेला कुठेतरी एक वेगळा फाटा देत हुंडा घ्यायचा नाही आणि हुंडा द्यायचा नाही असं कारामुंगीकर परिवार आणि वाघमारे परिवार यांच्या वतीने ठरलं. खरं तर मुंबई सारख्या ठिकाणी उच्चभ्रू या ठिकाणी वस्तीमध्ये राहणारे हे परिवार वाघमारे परिवार, आणि या परिवाराला आज आपण विचारणार आहोत की नेमकं काय घडलं, की आपण कशा माध्यमातून या ठिकाणी ही सोयरी केली आणि या सोयरिकीच्या माध्यमातून समाजाला आपण नेमका काय आदर्श देणार आहात. हे आपले मुंबईमध्ये असणारे वाघमारे परिवार. अं, सर नमस्कार आपल्याला. अं, आमच्या अहमदपूर तालुक्यातील प्राध्यापक डॉक्टर बालाजी कारामुंगीकर सर आणि आपले वाघमारे परिवार यांच्यामध्ये आपला हा सोहळा संपन्न या ठिकाणी होणार आहे. या कुंकुम तिलकाच्या कार्यक्रमामध्ये समाजाला आपण एक आदर्श निर्माण करून दिलाय. नेमकं काय घडलं सोयरी करत असताना आपलं?
सोयरी करताना काय घडलं काय, सोयरी करताना आम्ही आलो अहमदपूरला, सर भेटले, सरांचं नेचर आम्हाला आवडलं, सर माणुसकीचे माणसं होते, समाजसेवक त्यांचं चांगलं आहे, आम्हाला सरांचा स्वभाव आवडला. मुंबईवरून आम्हाला कॉल आला की बाबा असे असे पाहुणे आहेत आमच्या मामातर्फे, आम्ही तो कॉल एक्सेप्ट केला, त्यांना बघायसाठी इकडे आलो, मुलीला बघितलं, मुलींच्या घरच्यांना बघितलं, आम्हाला समाधान वाटलं, माणसं चांगले वाटले. मग ते मुंबईला आले, मग त्यांनी आमचं घरदार बघितलं, मु- मुलाला बघितलं, त्यांनी ओके केलं. त्याच्यानंतर आम्ही आलो इकडे. हा बघण्याचा कार्यक्रम झाला. बघितल्यानंतर पुढचा कार्यक्रम आमचा हा साखरपुड्याचा झाला. साखरपुड्याचा कार्यक्रम त्यांच्यातर्फे होता, लग्नाचा कार्यक्रम तिकडे आमच्यातर्फे होता. तर लग्नाचा कार्यक्रम असा ठेवला की बाबा आपल्या हुंड्याचं बिंड्याचं काय याच्यात ठेवायचं नाही, आपल्या समाजाला एक चांगलं मेसेज देण्यासाठी जोही खर्च लग्नाचा आहे दोन्हीकडून अर्धा अर्धा आपला खर्च करायचा लग्नाचा. या नात्याने आम्ही इकडे आलो, आम्हाला त्यांचं सगळं व्यवस्थित जमलं, आम्हाला त्यांचं आम्हाला सगळं जमलं व्यवस्थित. या नात्याने आम्ही एकत्र संगती आलो आणि हा तुमच्या समोर हा एवढा मोठा कार्यक्रम आज पार पडला आहे. आनंद आहे.
बऱ्याच लोकांकडून खूप मागणं असतं की बाबा माझा मुलगा एवढा शिकलेला आहे, इंजिनियर आहे, तर मग आम्ही एवढं शिकवलं त्याला, तर मग त्याच्यासाठी एवढा खर्च झालेला आहे, मग हा खर्च हुंड्यामधून लोक वसूल करतात, हे आपण का विचार केला नाही?
बघा ते ऐका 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 ऐका, त्यांनी बी त्यांच्या मुलीला शिकवले ना, त्यांनी बी खर्च केलाय ना, ते बी आज ग्रॅज्युएट झाले, जे बी झाले, बीकॉम झाले, त्यांनी बी त्यांच्या जीवाला जपलंय ना.
हा हा हा
मग त्याच्यावर आपण अत्याचार करत, त्याच्यावर आपण कुठला तरी दबाव तंत्र आणणं हे बरोबर नाही. माझ्या मोठ्या मुलाच्या टायमाला मी तसंच वागलो होतो, माझ्या भावाच्या टायमाला मी तसंच वागलो होतो, आणि आता माझ्या लास्ट मुलाचं लग्न आहे त्याच्या टायमाला मी असंच वागणार आहे. आम्ही मुंबईत आहोत, मुलाला माझ्या चांगली पगार आहे, चांगले पॅकेज आहे, इंजिनियर आहे, आम्ही सुखी आहोत, समाधानी आहोत, चांगलं आमचं कामकाज आहे, बिझनेस आहे. बस एक आहे की माणसं माणूस किती भेटल्याच्या पुढे हुंडा मोठा नाही, माणसं चांगले भेटणे महत्वाचे आहे, ते आम्ही त्यांच्यात बघितलं. याच्या पुढे आम्ही त्यांच्याकडे कुठलीही मागणी कुठलीही हे केलं नाही. आणि आम्ही त्या मामल्याला ह्या गोष्टीला मानत नाही की बाबा मुलगा एवढा शिकला तुम्ही एवढे द्या. पण हे कुणी शिकवले, कुणी सांगितले की मुला मुलगा शिकला तुम्ही द्या? त्यांची बी मुलगी शिकले ना, त्यांनी बी ते खर्च केलाय ना, तुम्ही का उपकार करायला का त्यांच्यावर? नाही ना. ती लक्ष्मी तुमच्या घरीच येऊ लागली ना, ती आयुष्यभर तुम्हाला देणारच आहे ना. मग तुमच्या दोन पाच लाखामध्ये काय होणार? माझ्या म्हणजे असं समाजाला एक माझ्यातर्फे मी बोलायला कुणाच्या भावना दुखवायसाठी बोललो, लोकांना असं वाईट वाटलं की बाबा असा का बोलून गेला. माझं माझं एक व्यक्तित्व मत आहे असं.
वैयक्तिक मत आहे.
आम्ही म्हणजे कुणाचं कुणाच्याच मुलाचा भावाचा कुणाचं आम्ही घेतलं नाही. चांगल्या काम कामाला आहे, चांगले घरदार असताना सुद्धा आम्ही पुन्हा पुन्हा शिकतो
म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये आजपर्यंत हुंडा कोणी घेतला नाही?
नाही. जुळ्या लग्नाचा खर्च दहा रुपये असो, पाच तुमचे पाच आमचे, पाच रुपये असो, दोन रुपये तुमचे, दोन रुपये आमचे.
अच्छा, तर तुम्ही समाजाला काय सांगणार आहात त्याच्यामध्ये?
कसं समाजाला माझं हेच म्हणणं आहे की बाबा तुम्ही सध्या शेतकऱ्यांचे प्रश्न मोठे आहेत, बेरोजगारी खूप आहे, महागाई खूप वाढली, एका घरी चार चार मुली आहेत, असं तुम्ही एखाद्यावरती प्रेशर आणू नका की बाबा माझा मुलगा गव्हर्नमेंट ऑफिसर आहे, की माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा चांगल्या जॉबला आहे, की तुम्ही पाच लाख द्या, दहा लाख द्या, वीस लाख द्या, पंचवीस असं ऑफर करू नका. एखाद्याला कर्ज करून, एखाद्याला जमीन विकून, एखाद्याला आपलं मॉर्गेज लोन करावं लागते, प्रॉपर्टी लोन करावं लागते, त्या अशा गोष्टी करू नका की माणूस डिप्रेशनमध्ये आहे. एक मुलीसाठी बाप काय करायचं तर त्याचा अर्थ असा नाही की बाबा तुम्ही त्याच्यावर कुठलाही प्रेशर आणा. माझं हेच म्हणणं आहे की बाबा असं तुम्ही करू नये. ठीक आहे, ते लेणं देणं आहे, मान सन्मान आहे, हा मान्य आहे, पण त्याची काही मर्यादा पाहिजे. एक लिमिटेड सीमामध्ये आपल्या त्या गोष्टी झाल्या पाहिजे. माझं हे आपल्या समाजाला मान्य आहे. आणि आपला समाज आणखी एवढा मोठा नाही झाला की बरंच काय आणून देण्यासारखं. की मारवाडी, गुजराती, साऊथ इंडियन शेती लोकांना ठीक आहे, ते आपल्या लोकांना बऱ्याच गोष्टी आणखी परवडत नाही.
म्हणजे परवडण्या गोष्टी नाही ते आपण करू नये. आता आम्ही उद्योजक आहोत, धंदेवाले आहोत, चांगले कामवाले आहोत. आमच्यासारख्या माणसाला ठीक आहे, मोठा मोठा खर्च झाला तरी काही फरक नाही पडत. परंतु आमचा व्यवसाय प्रॉपर्टीचा, माझा प्रॉपर्टीचा आहे, मुंबईला व्यवसाय.
तुमचा व्यवसाय काय आहे नेमका? बरं,
आता मुलं दोन्ही इंजिनियर आहेत माझे, चांगल्या कामाला आहेत, त्यांना चांगले पॅकेज आहे.
तुम्हाला मुलगी आहे का?
मुलगी माझ्या भावाची आहे, पण मला मुलीवर खूप प्रेम आहे.
अच्छा,
माझ्या भावाच्या मुलगी आहे, भावाला लेकरं माझे आहेत, मला मुलगी नाही, मला दोन्ही मुलं आहेत. तिचा व्यवसाय आहे पार्लरचा, त्यांच्या अंडरमध्ये दोन चार मुली काम करतात, लेडीज ब्युटी पार्लर आहे. देवाने सगळं काही सुख शांतीने ठेवलंय, म्हणून या गोष्टीमध्ये आम्हाला काही इंटरेस्ट नाही, याच्यापासून आम्ही लांब.
काही पैशाची तर खूप महिलांना गरज असते, सोनं नाणं आणि मग हुंडा आपल्या मुलाला भरपूर आला पाहिजे असं प्रत्येक भगिनी या ठिकाणी म्हणत असते. परंतु नेमकं तुम्हाला हे कसं म्हणजे हे कसं फिलिंग होत नाही की आपल्याला मुलाला हुंडा घेतला पाहिजे, ती सोनं?
नाही नाही होत सर.
हा,
मी पण एक कोणाची तरी मुलगीच आहे. माझ्या आई वडिलांनी मला पण त्याच आशाने हे केलं, म्हणून मी दुसऱ्याच्या आई वडिलांना हे नाही करत.
तुमच्या आई तुम्हाला हुंडा दिलता का नाही?
नाही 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 दिलं.
हा, म्हणजे ह्यांनी तुम्हाला पण असं बगर हुंड्याच करून घेतलं.
हो हो सर, हो.
अच्छा,
हा हा.
तीस वर्ष झाले त्या गोष्टी.
हा,
हो, तीस वर्ष झालं पण नाही घेतले.
म्हणजे तुम्ही हुंडा दिला नाही आणि परत आपल्या मुलाला घेतला नाही.
घेतला नाही.
अच्छा, बरं.
ती माझ्या भावाची बायको,
हा
हा वर्षा.
तिला विचारा किंवा त्यांच्यावर काय घेतलं.
हा
<laughs> नाही, म्हणजे असं वाटतं की बाबा आम्ही काहीतरी बोलणार नाही.
नाही, असं म्हणतात की हे की आम्ही यांना यांची सोयरी करत असताना पण यांच्याकडून हुंडा घेतला नाही, खरं आहे?
नाही घेतला ना, हो खरं आहे, नाही घेतलं त्या लोकांनी हुंडा.
म्हणजे तुमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये हुंडा कोणी घेत नाही असं सांगायचं.
हो.
हा? बरं ताई, तुम्ही या ठिकाणी सर्व महिलांना, ज्या महिला खूप अपेक्षा करतात की मुलाच्या लग्नामध्ये एवढं पाहिजे तेवढं पाहिजे, साधं एक ब्लाऊज पीसवर एक, एक छोटासा कपडा जरी नसला ना, महिला रागा रागा करतात की मला सड पीस दिली किंवा मला असंच केलं.
हम्म. हम्म.
एवढं ब्रँडेड माइंड तुमचं कसं काय? हा,
माइंड आहे ऍक्च्युली राहण्यामानात आणि समजूतदारपणा, म्हणजे आपण ज्या ह्याच्यात वावरतो ना त्याच्याकडनं खूप काही शिकायला मिळतं की कोणाला दुखवायचं नाही, कोणाला काय करायचं नाही असं.
तुमचं शिक्षण किती झालं?
नाही झालं.
हा,
वर्गाचं शिक्षण आहे,
नाही झालं सर.
वर्ग काय आम्हाला माहिती,
<laughs> नाही.
म्हणजे शिक्षण नसताना सुद्धा तुमचे एवढे आदर्श विचार, आदर्श महाराष्ट्राच्या
अनु अनुभव.
Thank you <laughs> thank thank you thank you
माध्यमातून हे आदर्श विचार महिलांना या ठिकाणी आम्ही देत आहोत. म्हणजे शिक्षण झालेलं नसताना एवढे मोठे विचार तुम्ही या ठिकाणी, अहो काय करायचे शिक्षणाला, डिग्री असून सुद्धा उपयोग नाहीये.
thank you.
गुंडले सर, हे समाजाला बातमी सांगा की आपल्याकडे एम ए पीएचडी झालेली माणसं असतात पण तरी हुंडा मागतात.
कोण आहे?
आणि ताई, तुम्ही खरं शिक्षण झालं नसताना तुम्ही हे हुंड्याची अपेक्षा करत नाही. खरं समाजाला या महिलांना तुम्ही काय सांगणार आहात?
नाही, माझं तर म्हणणं आहे की नाही, सगळ्यांनी असंच वागलं पाहिजे, सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे एकमेकाला. हुंडा वगैरे काही नसतं, जे समाधान आहे, जे मिळतं त्याच्यातच समाधान राहा. कोणाचीही मुलगी असो, आपला जीव काढून आपल्या हातात देतात आहे, तर त्यांना बघा करा. ती मुलगी आल्यानंतर आपलं घर उजळणारच आहे, लक्ष्मीच येते आपल्या घरी, काय गरज आहे हुंडा घ्यायची?
बघा मित्र, असं म्हटले तुकोबाराने, ठेविले आनंदी तैसीच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. खरंच हे समाधान माणसाने या कुटुंबामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर वाघमारे परिवार अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही बातमी जाणार आहे आणि या ठिकाणी सगळ्या समाजाला आम्हाला एक आदर्श महाराज न्यूजच्या माध्यमातून आम्हाला सांगायचंय की या कुटुंबाचा सर्वांनी आदर्श घ्यावा आणि येणाऱ्या काळामध्ये कुणी हुंडा घेऊ नये, हुंडा घेऊ नये आणि हुंडा देऊ नये. खरं तर आता मुलीच मिळत नाहीत वाघमारे परिवार. आज सध्या मुलीची संख्या खूप कमी झालेली आहे आणि म्हणून लोकांना प्रत्येक वेळी असं विचार होतं की मुलगा आहे, मुलगी आहे का, मुलगी आहे का?
नाही, नाही, नाही. खूप कमी आहे, खूप कमी आहे.
पण तुम्ही एक चांगला विचार केलात आणि अ, कारामुंगीकर परिवाराच्या या भाग्यश्रीला आपण स्वीकारलात. ती भाग्यवान आहे, भाग्यश्री आहे आणि लक्ष्मी म्हणून स्वीकारले तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद.
हो ना, हो ना.